नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मी Raut sir, संस्थापक व संचालक, युनिक अकॅडमी स्पर्धा परीक्षा मार्गदर्शन केंद्र यवतमाळ. या ठिकाणी अत्यंत आनंदाची बातमी आपण बघत आहोत. बघा, पवित्र पोर्टलवर नवीन अपडेट आलेली आहे. आज 7 जून 2024 नवीन सूचना आलेली आहे. बघा, ती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवे असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा, म्हणजे तुम्हाला पुढची सगळी अपडेट या चॅनलवर बघता येईल. आणि सोबतच 10 तारखेपासून आपल्या चॅनलवर TIT, TET आणि सर्व स्पर्धा परीक्षांसाठी फ्री बॅचेस सुरू होत आहे, त्याचासुद्धा तुम्हाला लाभ घेता येईल. बघा, दिनांक 7/6/2024 शिक्षक पदभरतीबाबत प्रसिद्धीपत्रक निघालेलं आहे. ह्याच्यामध्ये काय म्हणत आहे, राज्याच्या विधान परिषदेतील मुंबई, कोकण व नाशिक विभागातील शिक्षक व पदवीधर मतदारसंघाच्या निवडणुकामुळे लागू असलेल्या आचारसंहितेमधून शिक्षक पद भरती मान्य भारत निवडणूक आयोगाकडून सूट मिळवण्यासंदर्भातील कार्यवाही राज्य शासनाकडून सुरू आहे. म्हणजे केंद्रीय निवडणूक आयोगाला आपण परवानगी घेण्याची कार्यवाही सुरू आहे असं सांगत आहे. दरम्यान समांतर आरक्षणातील पदे भरण्याची कार्यवाही करण्याच्या दृष्टीने प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे संबंधित विभागांचे अभिप्राय प्राप्त करून पदभरतीची कार्यवाही करण्याबाबत परवानगी दिली आहे. तथापि आचारसंहितेतील सुटीबाबत निवडणूक आयोगाचे निर्देश प्राप्त झाल्यानंतर निवड यादी जाहीर करण्याच्या शासनाच्या सूचना आहेत. आणि आता बघा, आपल्यासाठी हा सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट आहे जो सगळ्यात शेवटी आपण ॲड केलेला आहे. प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे समांतर आरक्षणातील पदभरती संदर्भात पूर्वतयारी करण्यात येत आहेत. म्हणजे ही आपल्यासाठी एक आशादायक आणि महत्त्वाची बातमी आहे. तर ती म्हणजे कशी, तर बघा, प्रचलित शासन निर्णयाप्रमाणे समांतर आरक्षणातील पदभरती संदर्भात पूर्वतयारी करण्यात येत आहे, म्हणजे इथे शासनाची पूर्वतयारी चालू आहे असं आपल्याला म्हणायचं आहे. आणि इतर कोणत्याही अनधिकृत माहितीवर विश्वास ठेवू नये असे या बुलेटिनद्वारे सांगितलेलं आहे. आणि बुलेटिनद्वारे वेळोवेळी अद्ययावत माहिती प्रसारित करण्यात येईल असं सुद्धा सांगितलेलं आहे. सोबतच मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपल्या क्लासमध्ये शिक्षक पात्रता परीक्षा TET 2024 ही बॅच फक्त आपण 999 रुपयात अवेलेबल करून दिलेली आहे. त्याच्यानंतर CTET 2024 999 रुपयात आणि त्याच्यानंतर शिक्षक अभियोग्यता बुद्धिमत्ता चाचणी TET 2024 ही 1199 ऐवजी 1099 रुपयामध्ये आपल्या चॅनलवर ही बॅच आपण अवेलेबल करून दिलेली आहे. आणि सोबतच पोलीस भरती चालू असेल, पोलीस भरती संपूर्ण अभ्यासक्रम ही बॅच सर्व विषय 999 रुपयात अवेलेबल करून दिलेला आहे. आणि सगळ्या बॅचेस रेकॉर्डेडसोबतच लाईव्हसुद्धा तुम्हाला मिळत आहे. बघा, यासोबतच संपूर्ण लाईव्ह प्लस रेकॉर्ड बॅच, सर्व विषयांच्या संपूर्ण नोट्स आणि मोफत टेस्ट सिरीज आणि मागील वर्षी झालेले सर्व सराव पेपर या बॅचच्या माध्यमातून तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, घंटीचं बटन दाबा, ऑलवर सेट करा आणि व्हिडिओ सर्वांना शेअर नक्की करा. धन्यवाद.